ठाण्यामध्ये काल अनधिकृत बांधकामावरती कारवाई करण्यात आली आणि सत्यम लॉजमधल्या तब्बल दोनशे नव्वद खोल्या सर्वांसमक्ष आल्या आणि अवैध धंद्याचाही पर्दाफाश झाला. पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी या सगळ्या संदर्भात काही महत्त्वाचे सवाल उपस्थित केलेत, जे सवाल सर्वांनाच विचार करायला भाग पाडतायत.
अशा प्रकारच्या इथे स्ट्रक्चर असूनही आजपर्यंत कोणीने पण हे तक्रार केला नाही किंवा कोणाच्या लक्षात आणला नाही की अशा प्रकारे साधारणपणे दोनशे अडीचशेच्या वर असल्याने रूमचा एक स्ट्रक्चर, एक साधा स्ट्रक्चर आहे जिथे अशा प्रकारच्या अवैध धंदे सुरू होतात.
जो प्रश्न आयुक्त संजीव जयस्वाल यांना पडलाय तोच अख्ख्या ठाण्याला. उपवनच्या सत्यम लॉजने तळघरात तीन मजले उभे केले, दोनशे नव्वद खोल्या बांधल्या, तरी कुणालाही त्याचा थांगपत्ता का आणि कसा लागला नाही? तत्कालीन महानगरपालिकेचे अधिकारी, पोलीस झोपेत होते का, की अर्थपूर्ण संबंधांमुळे त्यांनी झोपेत असल्याचं सोंग घेतलं होतं?
ABP माझाच्या हाती लागलेल्या माहितीनुसार सत्यम लॉजमध्ये सोळा खोल्या असल्याची कागदोपत्री नोंद आहे. त्याचा टॅक्स दिलीप भाटिया नावाच्या व्यक्तीच्या नावे भरण्यात येत होता. त्यावरून दिलीप भाटिया हाच या लॉजचा मालक असल्याचं सांगण्यात येत आहे. या सत्यम लॉजवर कारवाईची पहिलीच वेळ नाही. यापूर्वी एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये सत्यमवर कारवाई करण्यात आली, ज्यात मानवी तस्करीच्या गुन्ह्याचा उल्लेख आहे. मात्र यातून सुद्धा दिलीप भाटिया सही सलामत सुटला.
आमचा हा स्वतःचा मा- मालकीचा प्लॉट आहे. आमचा सत्यमशी काही संबंध नाही आहे, परंतु आमच्या बरोबर लागून, आमच्या प्लॉटला बरोबर लागून हा सत्यमचा प्लॉट आहे, ही इमारत आहे आणि ती ती बेकायदेशीर आहे. बेकायदेशीर धंदे चालतात, आम्हाला वर्षानुवर्षे माहिती होतं, परंतु प्रशासनाला बऱ्याच नागरिकांनी कंप्लेंट करून सुद्धा प्रशासन, पोलीस अधिका-, अधिकारी यांनी कधी कारवाई नाही केली. कारवाई केली तर ती तात्पुरती कारवाई केली, परत त्यांचे अवैध धंदे चालायचे.
सत्यमवर याआधीही कारवाई झाली आहे. याचा अर्थ इथे नेमकं काय चालतं याची पूर्ण कल्पना महानगरपालिकेचे अधिकारी, पोलीस आणि संबंधित यंत्रणांना होती. मात्र तरीही सत्यमवर कारवाई का केली नाही हा प्रश्नच आहे.
आणि खरं म्हणजे हे अभियान सुरू केल्यानंतर बरेच ठिकाणी आता ते म्हणजे एक घेतल्यानंतर ते बाजूमध्ये काही दुसरं स्ट्रक्चर दिसतात, ज्यामध्ये पण जाणवतात की अशा प्रकारे काही हे होतात. आणि अशा अनैतिक धंदे किंवा हे जे आहे ह्याच्यावर अंकुश ठेवण्याची जबाबदारी काय महानगरपालिकाच्या डायरेक्टली नाही आहे, पण इलिगल इमारतवर कारवाई करण्याची जबाबदारी आमची आहे आणि ते आम्ही सुरू केलेलं आहे.
ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकामांची संख्या हजारोंच्या घरात आहे. कालपासून त्यातील दोनशे पन्नास बांधकामांवर हातोडा मारलाय, ज्यामध्ये अनैतिक व्यवसाय करणाऱ्या पस्तीस हॉटेल्स आणि चाळीस लेडीज बारचाही समावेश आहे. आता इथेही काय चालत होतं ते पोलिसांना माहीत नव्हतं का? दिलीप भाटियांना कुणाचं अभय होतं? अनधिकृत बांधकामं आणि उद्योगांसाठी कुणाकुणाला लक्ष्मी दर्शन घडवण्यात आलं याचाही पर्दाफाश व्हायला पाहिजे. अक्षय कुडकेलवारचं ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Thane.